नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली chatpatit swadisht recipesमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तयार करणार आहे एकदम खुसखुशीत अशा गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून पुऱ्या व त्याचसोबतच एकदम खुसखुशीत अशा कापण्या. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक पातेले घेतले आहे, त्यामध्ये 1.5 कप गूळ घालून घेऊया. गूळ असा बारीक चिरून घेतला आहे म्हणजे पटकन हा गूळ वितळेल. यामध्ये जास्त पाणी घालायचे नाही, अगदी थोडेच पाणी घालून घेऊया. गॅस चालू करूया आणि हा गूळ वितळवून घेऊया. याला काय जास्त उकळवण्याची गरज नाही आहे. पहा, इथे आपले हे गुळवणी तयार झाले आहे. आता हे गाळून घेऊया, म्हणजे गुळातील कचरा वगैरे असतो ना तो निघून जाईल. आता हे थंड होण्यासाठी ठेवून देऊया. इथे मी एक भांडे घेतले आहे, त्यामध्ये 2 कप गव्हाचे पीठ घालून घेऊया. हे पीठ मी न चाळताच घेतले आहे, कारण गव्हाच्या पिठामध्ये कोंड्याचे प्रमाण जास्त असते आणि कोंड्यामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, ते शरीराला खूप पौष्टिक असते. अर्धा कप बेसन घालून घेतले आहे आणि थोडेसे मीठ घालून घेतले आहे. छान मिक्स करून घेतले आहे हे सर्व पीठ. एकीकडे तेलही गरम करून घेतले होते, 2 मोठे चमचे ते कडकडीत तेल या पिठामध्ये घालून घेऊया आणि सर्व पिठाला हे तेल छान चोळून घेऊया, म्हणजे आपल्या कापण्या आहेत ना एकदम खुसखुशीत अशा तयार होतील. चला तर मग इथे मी हाताने सर्व पिठाला तेल असे चोळून घेतले आहे. एकीकडे आपले गुळाचे पाणीही थंड झाले होते. हे पहा, आता आपण या पाण्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडे थोडे पाणी घालून घेऊया आणि एकदम घट्टसर असा याचा गोळा तयार करून घेऊया. गुळाचे पाणी कमी पडले तर थोडे अगदी नॉर्मल पाणी घेऊ शकता, जास्त नॉर्मल पाणी वापरायचे नाही, नाहीतर या कापण्या आहेत ना आणि गोड पुऱ्या ह्या सपक लागतील. चला तर मग मी हे राहिलेले पाणी सर्व वापरून आपण हे पीठ मळून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन हे क्लिक करा. याने काय होईल, मी जे व्हिडिओ अपलोड करते ना त्याचे नोटिफिकेशन मिळेल तुम्हाला. इथे आपला पिठाचा गोळा छान मळून तयार होता. झाकण ठेवून मी हे 10 मिनटं मुरवून घेतला आहे. जास्त वेळ ठेवायचे नाही, यामध्ये आपण गूळ वापरला आहे त्यामुळे हे पीठ सैलही होऊ शकते. हे पहा, इथे 10 मिनटं झाले होते आणि हे पीठ मी आणखीन एकदा मळून घेतले आहे. अजिबात हे सैल झाले नाही पीठ. पीठ मळतानाच घट्ट असे एकदम मळून घ्यायचं आहे. आता यातील एक छोटा गोळा काढून घेतला आहे आणि याची चपाती लाटून घेऊया. चपाती लाटताना इथे आपण कुठेही तेलाचा किंवा पिठाचा वापर करणार नाही.
आहे असेच हे पीठ लाटून घ्यायचं आहे. अजिबात हे चिटकत नाही पोळपाटाला किंवा बेलण्याला. एक छोटी चपाती लाटून झाली की वरून खसखस लावून घेऊया. खसखस लावल्यामुळे पुऱ्या आहेत ना एकदम खुसखुशीत लागतात आणि दिसायलाही सुंदर दिसतात. पहा, वरतून असे लाटण्याने लाटून घ्यायचे आहे, म्हणजे तळतानाही खसखस निघणार नाही. आता मी दोन्ही साईडनी ही खसखस लावून घेते आणि छान याची चपाती लाटून घेते. हे पहा, इथे आपली चपाती लाटून तयार आहे. जास्त पातळही लाटायची नाही, नाहीतर त्या पुऱ्या आहेत ना फुगणार नाहीत. आपण पुऱ्याला जितपत जाड लाटतो ना तितपतच ही चपाती लाटून घ्यायची आहे. आता छोट्या डब्याच्या साहाय्याने मी या पुऱ्या कट करून घेते. पहा, मस्त आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत, एकदम सुरेख दिसत आहेत. आता दुसरी चपाती मी लाटून घेतली आहे आणि याच्या कापण्या कट करून घेऊया. याच पिठाच्या आपण कापण्याही करणार आहोत. पहा, कापण्याचा या अगोदरही मी एक व्हिडिओ अपलोड केला आहे, तो जाऊन तुम्ही पाहू शकता. खूप छान ह्या कापण्या तयार होतात, मस्त आकार आला आहे. कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले होते, त्यामध्ये एक पुरी टाकून घेऊया आणि झाकणीने असे तेल वरती सोडून घेऊया. एकदम स्लो गॅसवर ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. हे पहा, मस्त टम्म पुरी फुगली आहे. यामध्ये आपण गूळ वापरला आहे, त्यामुळे फुल गॅस जर केला तर पुरी अशी पटकन करपेल आणि आतून कच्ची राहील. स्लो गॅसवर दोन्हीही साईडने मस्त लाल रंग येईपर्यंत मी ह्या पुऱ्या तळून घेतल्या आहेत. अशा प्रकारे सर्व पुऱ्या तळून घेऊया. आता राहिलेल्या त्याच तेलामध्ये कापण्याही तळून घेऊया. कापण्या तळतानाही गॅस आपल्याला एकदम स्लो असा ठेवून घ्यायचा आहे आणि एकदम लालसर रंगावर खरपूस अशा या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. हे सर्व जिन्नस तळताना अजिबात गॅस असा मोठा ठेवायचा नाही. गूळ घातल्यामुळे तो लगेचच करपतो आणि कापण्यांनाही कलर असा लाल येतो, आतून कापण्या कच्च्या राहतात. हे पहा, एकसारख्या रंगावर दोन्हीही साईडने या कापण्या मी तळून घेतल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता कलरही खूप छान आला आहे आणि एकदम खुसखुशीत अशा बिस्किटासारख्या कापण्या तयार आहेत. तर इथे आपले आषाढ स्पेशल गोड पुरी आणि कापण्या तयार आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त कलरही आला आहे आणि एकदम खुसखुशीत अशा या पुरी आणि कापण्या तयार झाल्या आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबही करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.